Aajiche nuske या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
भारतीय खाद्य संस्कृतीत प्रत्येक पदार्थाला विशेष महत्त्व आहे. जसं प्रत्येक कोसावर भाषा बदलली जाते त्याचप्रमाणे काही ठिकाणी एखादा पदार्थ करण्याची पद्धत किंवा त्याचे महत्त्व बदललं जातं. कडधान्यांमधील कुळीथ हे फार कमी ठिकाणी खाल्ले जातं, परंतु कोकणात याला प्रचंड महत्त्व आहे. कोकणातील प्रत्येक घरात कुळथाची पिठी आवर्जून केली जाते. काही ठिकाणच्या बोलीभाषेत याला हुलगा या नावाने देखील संबोधले जाते. विशेष म्हणजे या कुळथाचे अनेक फायदे आहेत. थंडीत उष्णता वाढवणारे आणि ताकद देणारे कडधान्य म्हणून कुळथाचे सेवन केले जाते. कुळीथ या कडधान्यात भरपूर प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असते, म्हणूनच लहान मुलांपासून ते ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांनी आवर्जून कुळीथ खायला हवे. कुळथामुळे आपल्या आरोग्याला अनेक फायदे होतात. त्याचबरोबर अतिप्रमाणात खाण्यामुळे याचे दुष्परिणामही जाणवू शकतात. कुळीथ खाण्याचे फायदे आणि तोट्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. पहिला फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी. जर तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर मग आहारात कुळीथाचा समावेश जरूर करा, कारण कुळीथामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, ज्यामुळे तुमच्या शरीराचे पचन योग्य प्रमाणात होते. वजन नियंत्रण ठेवण्यासाठी हा एक सोपा मार्ग आहे. कुळीथ खाण्यामुळे तुम्हाला सतत भूक लागणार नाही. दुसरा फायदा म्हणजे थंडी तापावर गुणकारी. वातावरणातील बदल अथवा इन्फेक्शनमुळे होणारी सर्दी किंवा तापाचा त्रास कमी करण्यासाठी कुळीथ फायदेशीर आहे. फार पूर्वीपासून सर्दी, खोकला अथवा ताप आल्यास कुळीथाचा उपयोग एखाद्या काढ्याप्रमाणे केला जातो. तिसरं म्हणजे दमा नियंत्रणात येतो. दम्याच्या रुग्णांना वातावरणातील बदल, सर्दी, धूळ यामुळे त्रास जाणवतो. मात्र जर त्यांच्या आहारात कुळीथ असतील तर त्याचा त्रास आटोक्यात आणणं शक्य होतं, कारण कुळीथामध्ये असे अनेक पोषक घटक आहेत ज्यामुळे वातावरणातील बदलामुळे होणाऱ्या आजारपणावर मात करणं सोपं जातं. दमा अथवा अस्थमा असणाऱ्या लोकांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी त्यांच्या आहारात हुलगे अथवा कुळीथ सारख्या डाळी असणं गरजेचं आहे. चौथा फायदा म्हणजे त्वचेसाठी उत्तम. कुळथाचे फायदे फक्त आरोग्यावरच होतात असं नाही, तर त्वचेसाठीही कुळीथ फायदेशीर ठरतात. बेसन अथवा मसूर डाळीप्रमाणे कुळथाचे पीठ तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर फेस पॅक प्रमाणे लावू शकता. कुळथाच्या पिठामुळे तुमच्या त्वचेवरील डाग, व्रण, चट्टे, फोड, ॲक्ने कमी होण्यास मदत होते. कुळथामध्ये असलेले घटकांमुळे सनटॅनचे कठीण डागही त्वचेवरून निघून जातात. याचा पाचवा फायदा म्हणजे मासिक पाळीच्या त्रासासाठी. अनेक महिलांना आजकाल मासिक पाळीच्या समस्या जाणवतात. पाळी उशिरा येण्यामागे अनेक कारणे असू शकतात, मात्र त्यावर लवकर उपचार करणं खूप गरजेचं आहे, कारण असं न केल्यास महिलांच्या आरोग्यावर याचे गंभीर परिणाम दिसू शकतात. महिलांच्या आरोग्य तक्रारीवर कुळीथ गुणकारी ठरू शकतात. याचा सहावा फायदा म्हणजे अंगदुखीसाठी.
पोट, पाठ किंवा कंबरदुखी, पाय दुखणे यांसारख्या वेदना अनेकांना असह्य होतात. हा त्रास कमी व्हावा यासाठी कुळीथ अतिशय उपयुक्त आहे. याचा सातवा फायदा म्हणजे कोलेस्ट्रॉल आणि हृदयविकारांसाठी. कुळीथामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते. यामुळे हृदयविकाराची समस्या असलेल्यांना आहारात कुळीथाचा वापर करावा. तसेच ज्यांना हृदयविकाराचा त्रास नाही त्यांनीही भविष्यात हा त्रास उद्भवू नये म्हणून कुळीथ खायला हवे. याचा आठवा फायदा म्हणजे रक्तवाढीसाठी व रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्यासाठी. ज्यांच्या शरीरात रक्ताचे प्रमाण कमी आहे त्यामुळे लोह आणि हिमोग्लोबिनची पातळी कमी आहे अशांनी कुळीथ खायला हवे. लोह आणि हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यासाठी कुळीथ उत्तम पर्याय आहे. नववा फायदा म्हणजे युरिन इन्फेक्शन असणाऱ्यांसाठी. युरिन इन्फेक्शन, मूळव्याध यांसारख्या समस्यांमध्ये कुळथाने आराम मिळतो. लघवीसाठी सतत जळजळ, आग होत असेल तर कुळथाचा आहारात समावेश केल्याने नक्कीच फायदा होतो. यामुळे लघवी लगेच साफ होण्यास मदत होते. याचा दहावा फायदा म्हणजे बद्धकोष्ठतेसाठी. कुळीथाच्या डाळीमध्ये भरपूर फायबर्स असल्याने ते आतडे स्वच्छ ठेवण्यास तसेच बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. याचा 11वा फायदा म्हणजे पुरुषांमध्ये स्पर्म काउंट वाढण्यासाठी. कुळीथात कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि अमिनो ॲसिड असतात, ज्याचा परिणाम पुरुषांच्या आरोग्यावरही चांगला होतो. कुळथाचे सेवन केल्याने पुरुषांचा स्पर्म काउंट वाढण्यास मदत होते. कुळथातील मिनरल्समुळे त्यांच्या प्रजनन क्षमतेवर चांगला परिणाम होतो. प्रजनन अवयवांमधील रक्ताभिसरणही सुधारते. याचा 12वा फायदा म्हणजे डायरियामध्ये आराम मिळतो. जुलाब अथवा डायरियासारख्या आजारपणात कुळीथ खाण्यामुळे चांगला फायदा होऊ शकतो. अतिप्रमाणात जुलाब झाल्यामुळे अथवा पाण्यासारखे जुलाब झाल्यामुळे शरीरातील सर्व शक्ती कमी होते. शरीरातील पाणी कमी झाल्यामुळे प्रचंड थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. मात्र कुळीथ डाळीत फ्लेवोनाइड्स भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे ते जुलाब अथवा डायरिया थांबवण्यासाठी प्रभावी ठरतात. शिवाय कुळीथामध्ये भरपूर फायबर्सही असतात, त्यामुळे तुमच्या पोटाच्या समस्या कमी होतात आणि डायरियामधून लवकर आराम मिळतो. कुळथाचे जसे फायदे आहेत तसे काही तोटे सुद्धा आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कुळथाचे काही दुष्परिणाम. कुळीथ अथवा हुलग्यामध्ये फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे जर अतिप्रमाणात कुळीथ अथवा हुलगे खाल्ले तर पोटात गॅस, सूज अथवा जडपणा निर्माण होतो. त्याचप्रमाणे कुळथात कॅल्शियमही भरपूर असते. शरीरात अतिप्रमाणात कॅल्शियम जमा झाल्यास पोटाला सूज येते अथवा बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. थोडक्यात कुळीथ अथवा हुलग्याचे फायदे आहेत तसंच ते अतिप्रमाणात खाण्यामुळे शरीरावर त्याचे दुष्परिणामही जाणवू शकतात. आहारात नियमित एक वाटी कुळीथ अथवा 100 ग्रॅम कुळथाचे सेवन करण्यास काहीच हरकत नाही, मात्र यापेक्षा जास्त प्रमाणात कुळथाचे सेवन करू नये.
अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी वेळ न घालवता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.